आज मी आलोय कशेळी गावात. Rajapur तालुक्यातलं हे सुंदर गाव प्रसिद्ध आहे या आयकॉनिक बीचसाठी आणि इथे असणाऱ्या मंदिरांसाठी. या गावातून प्रवास करताना बघायला मिळतात अस्सल कोकणी घरं आणि नारळाच्या बागा. चला तर मग भटकंती करूया कशेळीची. नमस्कार मित्रांनो, मी कशेळीच्या फाट्यावरती उभा आहे. माझ्या या साईडला रत्नागिरीची दिशा आहे, माझ्या या साईडला Rajapurची दिशा आहे आणि हा राज्य महामार्ग आहे, स्टेट हायवे, कोस्टल हायवे. आणि आत्ता मी या कशेळीच्या गावातल्या रस्त्याने जातोय. कनकादित्य मंदिर, देवघळी बीच आणि स्वामी समर्थांचा मठ इकडे जाण्यासाठी आपल्याला हा रस्ता आहे. आणखीन एक मंदिर आहे. जर तुम्ही कशेळीच्या बीचला येत असाल, कनकादित्याच्या मंदिरामध्ये जाणार असाल तर अजून एक सुंदर मंदिर आहे विष्णूचं, श्री लक्ष्मीनारायण मंदिर. ते मंदिर कुठे आहे, ते मंदिर कसं आहे, हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. माझ्या भटकंतीची सुरुवात झाली ती स्वामींच्या या सुंदर मूर्तीचं दर्शन घेऊन. मांडवकर काकांनी आपल्या घरातच या मठाची स्थापना केली आहे आणि अत्यंत मनोभावे ते स्वामींची सेवा करतात. इथून साधारणपणे एक दहा एक मिनिटांवरती आपल्याला लक्ष्मीनारायणाचं म्हणजे विष्णूचं मंदिर लागेल, त्याच्यानंतर कनकादित्याचं मंदिर लागेल आणि त्याच्यानंतर आपण सगळ्यात शेवटी कशेळीच्या बीचवरती जाणार आहोत, जो बीच फक्त Maharashtraतच नव्हे तर संपूर्ण देशात फेमस आहे. जसा मी कातळसड्यावरून खाली उतरलो तसं या मोठ्या वृक्षांच्या सावलीने माझं स्वागत केलं. मग हा सुंदर रस्ता मला घेऊन आला एका वैशिष्ट्यपूर्ण मंदिरात. आता आपण लक्ष्मीनारायणाच्या मंदिराच्या इथे आलोय आणि इथे एक बसचा स्टॉप आहे. इथे तुम्ही बघू शकता, श्री लक्ष्मीनारायण देवस्थान, विनंती थांबा. हा सरळ जो रस्ता केलेला आहे तो कशेळीच्या बीचवर जातो आणि इथून या पाखाडीने आपल्याला या मंदिरापर्यंत जायचं आहे. हे मंदिर जितकं सुंदर आहे तितकीच इथे येणारी वाटसुद्धा. इथे पोहोचलो तेव्हा संध्याकाळचे चार वाजले होते. सूर्याच्या सोनेरी किरणांनी पाखाडी प्रकाशित होत होती. तेवढ्यात हे सुंदर घर दिसलं. थोडंसं खाली उतरलो आणि मंदिरात आलो. इथे प्रवेश करताच दिसला हा लाकडी सभामंडप. पायऱ्या चढून वरती आलो आणि प्रवेश केला मुख्य मंदिरात, जिथे काळोख होता, पण गाभाऱ्यात मात्र प्रकाश दिसत होता.
मग दर्शन घेतलं आणि काही वेळ शांत राहिलो. इतक्यात मला लाईटची बटणं दिसली. मग सहज विचार आला, इथे जेव्हा वीज नव्हती तेव्हा उत्सवाच्या वेळी साध्या दिव्यांच्या आणि समईच्या रोषणाईत हे मंदिर उजळून जात असेल. किती प्रसन्न वातावरण असेल इथे तेव्हा. आणि इथलं वैशिष्ट्य म्हणजे विष्णूची मूर्ती इथे आहे आणि त्याच्या डाव्या साईडला एक दरवाजा आहे आणि इथून खाली गेल्यानंतर शंकराच्या दोन पिंडी आहेत, इथे तुम्ही बघू शकता. हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. खूप कमी ठिकाणी अशा प्रकारची शंकराची पिंडी बघायला मिळते. मग मंदिराबाहेर आलो. नुकतीच इथल्या वार्षिक म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या उत्सवाची सांगता झाली होती. काही स्त्रिया सामान आवरून ठेवत होत्या. इतक्यात माझी नजर गेली या विहिरीकडे. जवळ गेलो तेव्हा दिसलं या संथ पाण्यात पडलेलं माडाचं प्रतिबिंब. हे दृश्य इतकं मनमोहक होतं की काही क्षण मी तिथेच थांबलो, निसर्गाच्या कॅनव्हासवर तयार झालेलं हे चित्र बघत. तर या मंदिराची खासियत म्हणजे इथे असणारी नारळाची आणि सुपारीची झाडं. माझ्या मागे मंदिर आहे आणि मंदिराच्या शेजारी ही पूर्ण नारळाची आणि सुपारीची झाडं आहेत. नारळी पोफळीच्या सानिध्यात असलेला हा लक्ष्मीनारायण, त्याच्या आशीर्वादाने समृद्ध झालेला हा परिसर मनात साठवून मी पुढचा प्रवास सुरू केला. हा प्रवास इतका मस्त होता की कधी मला सोनेरी प्रकाशात कापणीसाठी तयार झालेली भातशेती दिसायची, तर कधी नारळाच्या बागेतून जाणारा रस्ता. तर आता आपण लक्ष्मीनारायणाच्या मंदिरातून म्हणजे विष्णूच्या मंदिरातून कनकादित्य म्हणजे सूर्याच्या मंदिरात निघालोय. ते सव्वा पाच वाजलेले आहेत, सूर्य जवळपास मावळायला आलेला आहे आणि मी एका सुंदर ठिकाणी आहे. हा छोटासा पूल आहे या पाणथळ जागेवरचा आणि हे बघू शकता. कशेळी गावातली मला आवडलेली गोष्ट म्हणजे या गावातले रस्ते चांगले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे जागोजागी दिशादर्शक लावलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणांसाठी. जसं की कनकादित्याचं मंदिर असेल किंवा कशेळीचा बीच असेल, तर इथे जाण्यासाठी रस्ता नेमका कसा आहे याचं कन्फ्युजन होणार नाही याची काळजी या गावात घेतलेली आहे.
मग पोहोचलो कनकादित्याच्या मंदिरात. इथली सूर्याची मूर्ती गुजरातमधल्या सोमनाथ जवळून आणली गेली होती. एक गुजराती व्यापारी मूर्ती घेऊन जहाजातून दक्षिणेच्या दिशेने निघाला होता. मात्र कशेळीजवळ आल्यावर हे जहाज पुढेही जात नव्हतं आणि मागेही. त्याच रात्री व्यापाऱ्याला स्वप्नात दृष्टांत झाला की मूर्तीची इथेच स्थापन होण्याची इच्छा आहे, म्हणून त्याने ही मूर्ती किनाऱ्यावर आणून ठेवली. याच गावात कनका नावाची एक सूर्य उपासक राहत होती. तिला सूर्याने दृष्टांत दिला की मी समुद्रकिनाऱ्यावर एका गुहेत येऊन राहिलोय, तू मंदिर बांध आणि तिथे माझी स्थापना कर. त्यानुसार तिने गावकऱ्यांच्या मदतीने मंदिर बांधलं, म्हणूनच हे कनकादित्य नावाने ओळखलं जातं. हे मंदिर एक हजार वर्षांपेक्षा जास्त जुनं आहे. नुकताच याचा जीर्णोद्धार करण्यात आलाय, पण इथला गाभा जतन करून हे काम केलं गेलंय याची जाणीव मंदिराचं बांधकाम बघत असताना आपल्याला होते. कोकणातलं अत्यंत जागृत देवस्थान म्हणून हे मंदिर प्रसिद्ध आहे.
सूर्याच्या मंदिरातून सूर्याचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता कशेळीच्या बीचवर जायचं आहे. बघूया सनसेट मिळतोय का, कारण सनसेट व्हायची वेळ झालेली आहे. एक मनीमाऊ इथून जाताना आणि सनसेटसाठी थोडीशी गडबड करायला लागणार आहे.
सूर्य मावळतीला आला होता. मी पुन्हा कातळसड्यावर पोहोचलो. इथून देवघळीचा किनारा दिसत होता. इथलं वैशिष्ट्य म्हणजे दिसणारं विहंगम दृश्य. आजच्या भाषेत सांगायचं तर ड्रोन शॉटसारखं दृश्य, तेही उघड्या डोळ्यांनी. सूर्याच्या किरणांमुळे सोनेरी झालेलं आकाश, त्याचं प्रतिबिंब पडलेलं समुद्राचं पाणी, हे सगळं दृश्य मनमोहक दिसत होतं. किनाऱ्याकडे येताना संथ वाटणाऱ्या लाटा प्रत्यक्षात जेव्हा खडकांवर येऊन आदळतात तेव्हा त्यांच्या ताकदीचा अंदाज येतो. कशेळीचं मला आवडणारं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या वेगवेगळ्या दिशांच्या कड्यांवरून दिसणाऱ्या फ्रेम्स. प्रत्येक फ्रेममध्ये काहीतरी वेगळेपण दडलेलं असतं. कधी सोनेरी आकाश दिसतं, कधी त्या सोनेरी प्रकाशाचं पाण्यात पडलेलं प्रतिबिंब, तर कधी संत आणि अथांग समुद्र, कधी काळ्या खडकांचे उंच कडे, तर कधी डोंगरावरचं सुकलेलं गवत. पण प्रत्येक फ्रेम तितकीच मनमोहक. मग सूर्य पूर्ण अस्त होईपर्यंत एका कड्यावर थांबलो. निसर्ग करत असलेल्या रंगांच्या उधळणीचा आस्वाद घेतला आणि परतीच्या प्रवासाला लागलो.